मित्रांनो, सध्या गौरव मोरे हे नाव कोणत्याही व्यक्तीसाठी नवीन नाही. हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून नावारूपाला आलेला गौरवने खऱ्या आयुष्यात बराच स्ट्रगल केला आहे. तर चला बघूया आपल्या आवडत्या गौरवची स्ट्रगल व संपूर्ण माहिती. मित्रांनो, गौरव एका कार्यक्रमात आपल्या स्ट्रगलबद्दल सांगताना म्हणतो की हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. आम्ही सुरुवातीला उल्हासनगरमध्ये स्टेशनच्या बाजूला ताडपत्री असलेल्या घरात आम्ही राहायचो. त्यानंतर विठ्ठल नगरला स्टेशनच्या बाजूला राहायला गेलो, पण तिथं पण मला त्रास होऊ लागला. त्यामुळे मग आम्ही ती जागाही सोडली. दरम्यान वडिलांची बदली भांडुपला झाली, पण तिथंही ताडपत्रीचंच घर होतं. सुरुवातीला माझा रंग आणि उंचीमुळे मला खूप अडचणी झाल्या. मात्र आठवीमध्ये मी थोडा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागायला लागलो. अनेकांच्या मिमिक्री सुद्धा करायला लागलो. जर दुसऱ्यांच्या घरी टीव्ही बघायला गेलो तर बाहेर हकलत. हे माझ्या आईने बघितल्यानंतर माझी आई मला मारायला सुरुवात करायची. परिस्थितीचं गांभीर्य नसल्यामुळे चार पाच दिवस टीव्हीसाठी रडत होतो. तेव्हा मला टीव्हीचं रिमोट हातात घ्यायची फार इच्छा होती. आपले आई बाबा मेहनत करतात, ती परिस्थिती आपण सुधारायची आहे हे आधीपासूनच ठरवलं होतं. दरम्यान maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमातून नावारूपाला आलेला गौरवने लंडन मिसळ या सिनेमाच्या माध्यमातून गौरवने रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं आहे. असं सांगत गौरवने आपला स्ट्रगल चाहत्यांसोबत शेअर केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा गौरव मोरे आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.